नमस्कार, मी नरेश महाजन. ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजचं जे स्वागत आहे ते माझ्या बालमित्रांचं आहे, मैत्रिणींचं आहे, कारण आज मी या मुलांसाठीच थोडंसं फार बोलणार आहे. त्यांना एक छानशी कविता ऐकून दाखवणार आहे. मित्रांनो, परवाच तुम्हाला मी एक कविता म्हणून दाखवली, फळा किती काळा काळा लागला हो लळा. फळा जरी काळा काळा, फळा जरी काळा काळा लागला हो लळा, फळा जरी काळा काळा लागला हो लळा, अभ्यास खूप असूनही आवडते ही शाळा. आणि या कवितेमध्ये मी तुमची जी खरी शाळा आहे तिचं वर्णन केलेलं होतं. परंतु आणखीनही भरपूर शाळा आहेत, त्यातली आणखीन एक शाळा म्हणजे निसर्ग शाळा, हिरवी शाळा जिला मी म्हणतो. आणि हिरवी शाळा म्हणजेच तुम्ही बागेत जाता, रानात जाता, निसर्गाच्या सहवासात जाता आणि खूप झाडं बघता आणि या झाडांशी मैत्रीही करता, पानं फुलं बघता आणि त्यांच्यामध्ये तुमचं मन रमून जातं. तेव्हा तुम्ही याही सुट्टीत या हिरव्या शाळेमध्ये जरूर जावं असं मी तुम्हाला सांगतो. आणि हिरवी शाळा ही कविता तुम्हाला मी ऐकवतो, ऐका हं. कधी मधी हो वाचित जावी झाडांची ही पाने, कधी मधी हो वाचित जावी झाडांची ही पाने, हिरव्या शाळेमध्ये शिकूया हिरवेगार गाणे, हिरव्या शाळेमध्ये शिकूया हिरवेगार गाणे. झाड असे देवाचे पुस्तक, निसर्गाची देणगी येते. झाड असे देवाचे पुस्तक, फुले त्यातील शब्द. झाड असे देवाचे पुस्तक, फुले त्यातील शब्द. रंगरूप अन गंध घेऊनी वाचून होऊ धुंद. रंगरूप अन गंध घेऊनी वाचून होऊ धुंद. किती पुस्तके, केवढी पानं आहेत, किती पुस्तके किती पाने ही, किती पुस्तके किती ज्ञान हे होते हरपून जाणे. किती पुस्तके किती ज्ञान हे होते हरपून जाणे. कधी मधी हो वाचित जावी झाडांची ही पाने, कधी मधी हो वाचित जावी झाडांची ही पाने. शुद्ध हवा ही रान मोकळी, रानातली हवा किती शुद्ध आणि मोकळी असते, मन अगदी प्रसन्न होतं. शुद्ध हवा ही रान मोकळी, दगड मातीची खेळी, तोडून घालू आंबट कैरी कुरमुऱ्याच्या भेळी. फिरायला जायचं, ट्रिपला जायचं तर भेळभत्ता हवाच. आणि मग रानातली कैरी तोडायची आणि त्यात घालायची, मस्तपैकी हा भेळभत्ता खायचा.
शुद्ध हवा ही रान मोकळी, दगड मातीची खेळी, तोडून घालू आंबट कैरी कुरमुऱ्याच्या भेळी. मनासारखे होता मोकळे गरगर नाचून घेणे, मनासारखे होता मोकळे गरगर नाचून घेणे. कधी मधी हो वाचित जावी झाडांची ही पाने. जरा भटकूया जरा जाऊया घरापासून दूर. घरापासून दूर गेल्याखेरीज या हिरव्या शाळेत जाता येत नाही. बागेमध्ये, रानामध्ये, जंगलामध्ये. जरा भटकूया जरा जाऊया घरापासून दूर. एक अट आहे, कोणती अट? मोबाईल तो नकोच संगे, कापून टाकू दोर. मागे काही नको मोबाईल वगैरे, फक्त आपण जायचं, मनमुराद नाचायचं, खेळायचं, बागडायचं. जरा भटकूया जरा जाऊया घरापासून दूर, मोबाईल तो नकोच संगे, कापून टाकू दोर. निसर्ग ही तर हिरवी शाळा, इथेच होते शिकणे. निसर्ग ही तर हिरवी शाळा, इथेच होते शिकणे. कधी मधी हो वाचित जावी झाडांची ही पाने, कधी मधी ही वाचित जावी झाडांची ही पाने. तर मित्रांनो, या सुट्टीत जरूर घराबाहेर जा, बागेत जा, रानावनात जा आणि या झाडांशी मैत्री करा. झाडांचा एक वेगळा हिरवा अनुभव घ्या. कितीतरी प्रकारची ही झाडं असतात, फुलं असतात, प्रत्येकाचा सुगंध वेगळा, रंग वेगळा, आकार वेगळा, आणि त्यामध्ये खूप तुम्हाला शिकायला मिळेल. आणि म्हणून ही हिरवी शाळाही आयुष्यात फार महत्त्वाचीच असते. खरी शाळा आपल्याला ज्ञान देते आणि ही हिरवी शाळा आपलं मन सदैव प्रसन्न ठेवते, चैतन्यमय ठेवते, टवटवीत ठेवते. आणि म्हणून तुम्हाला ही कविता ऐकवली, आवडली असेल तर आपल्या मित्रांनाही या बाबत सांगा. धन्यवाद. नमस्कार.